नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर आज आपण भाकरवडी ही रेसिपी बघणार आहोत. भरपूर फ्लेवरनी भरलेली अशी ही भाकरवडी आज आपण बघणार आहोत. तर ही मी आज चितळे स्टाईलने बनवणार आहे. महाराष्ट्रातील पुण्याच्या चितळे बंधू यांची भाकरवडी खूप आवडीने खाल्ली जाते आणि ती पसंत पण केली जाते. तर आज आपण चितळे बंधू स्टाईलने भाकरवडीची रेसिपी बघणार आहोत. ही भाकरवडी थोडीशी आंबट व खूप तिखट असते अशी असते. तर चला तर आपण सर्वप्रथम मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकून घेते आणि चवीपुरतं इथे मी मीठ टाकून घेणार आहे. यामध्ये मी आता गरम तेल करून घेतलेलं आहे. गरम तेलातच मोहनचा वापर करायचा आहे. यामध्ये गरम तेल 2 चमचे मी टाकून घेणार आहे इथे. आणि थंड झालं आहे आता. तर आता असं पूर्ण एकजीव करून घ्यायचा याचा मिठाचा आणि तेलाचा पूर्ण असा पिठाला एकजीव करून घ्यायचं, कारण असं केल्याने भाकरवडीची पारी खूप अशी खुसखुशीत होते. छान असं एकजीव करून घ्यायचा याचा. पूर्ण पिठाच्या कणाला मीठ आणि तेल लागलं पाहिजे. हे बघू शकता, असं छान असं चोळून घ्यायचं हे. हे असं बघू शकता, असं असं मूठ धरल्यानंतर असा गोळा होतोय. तर असा पूर्ण आपलं तेल पूर्ण पिठाला लागलेलं आहे तर असं समजून घ्यायचं. तर यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवून घ्यायचा. याचा जास्त गोळा पातळ नाही करायचा. जर पातळ झाला तर त्यामध्ये कोरडं पीठ टाकून पुन्हा एक घट्ट गोळा बनवून घ्यायचा याचा. आता असा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता हा गोळा 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवणार आहेत. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. आता मी मसाला तयार करून घेणार आहे. तिथे कढई ठेवली मी गॅसवरती, गॅस चालू करते. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकते. आता गॅस मंद ठेवायचा, जास्त मोठा पण नाही करायचा. असं छान एकसारखं परतत राहायचे जिरे, कारण जळतात ते लगेच.
यामध्ये मी तीळ टाकते, 2 चमचे मी तीळ टाकते. पांढरे तिळाचा आपण इथे वापर करणार आहोत, हे बघू शकता. हे 2 चमचे तीळ घेतले मी इथे, ते पण असे परतत राहायचे. आणि मी इथे अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते यामध्ये मी ॲड करते आता. तीळ तडतड करायला लागलेले आहेत आता. हे सर्व आपण मंद गॅसवरतीच भाजणार आहोत. छान असे लालसर भाजून घेणार आहोत इथे. असं एकसारखं हलवत राहायचं. आणि मी कोथिंबीर धुवून सुकून घेतलेली होती, कारण ती वल्ली यामध्ये आपण वापरणार नाही ते. आणि थोडी कट करून घेतलेली आहे इथे, ती पण मी इथे ॲड करते. वल्ल्या कोथिंबीरीचा वापर करायचा नाही आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायची, सुकून घ्यायची आणि मग ती यामध्ये ॲड करायची. पुन्हा एखादा मिनिट हे छान असं परतून घ्यायचं. तर असं छान असं लालसर भाजलेलं आहे. आता मी हे सर्व आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहेत. इथे मी आता गॅस बंद करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरे भाजलेले जिरे पावडर करून घेतलेली होती ती टाकते. जिरे भाजून घ्यायचे आणि त्याची बारीक पेस्ट बनवायची. आणि 1 चमचा धने पावडर. यामध्ये मी आता अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि चवीपुरतं मीठ. आणि ही बघू शकता अशी बारीक शेव घेतलेली आहे इथे मी. नायलॉन शेवचा इथे वापर करायचा नाही, ही अशी बारीक शेव घ्यायची. आणि हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे जर मिश्रण जास्त झालं तरी याचा वापर उरलेलाचा एखादी भाजी पातळ बनवतो आपण, वांग्याची भाजी किंवा बटाट्याची असो, एवन तुम्ही रसा भाजी जेव्हा बनवतो त्यामध्येही हा मसाला वापरला तरी चालेल. तर मी आता हे याची बारीक पेस्ट करून घेते. असं छान असं बारीक झालेलं आहे तिथे आता. आणि यामध्ये मी आता 1 चमचा साखर टाकून घेते. आणि साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला एक गरका मारून घेणार आहेत.
करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर भाकरवडी चांगली झणझणीत हवी असेल तर हा मसाला थोडा खाऊन बघायचा आणि जर थोडा तिखट नसेल तर थोडं तिखट तुम्ही वापरू शकता, कारण आपण भाकरवडीला वरचं कुटिंग मैद्याचं असणार आहे, त्यामध्ये काही तिखट टाकलेलं नाही आहे. तर तुम्ही यामध्ये पुन्हा मिरची ॲड करू शकता. हे आपलं पीठ आता भिजून झालेलं आहे. हे पीठ आता मी 3 भागामध्ये डिवाईड करून घेते, असे याचे गोळे करून घेते 3. आता यातला गोळा मी एक गोळा घेते, बाजूचे 2 गोळे बाजूला ठेवते. त्याची एक अशी पारी लाटून घ्यायची पोळीसारखी, जास्त जाड नाही लाटायची, कारण ते आपण जेव्हा मसाला टाकणार आहोत मधला मसाला शिजला पाहिजे, तर अशी पातळच ठेव करायची. अशी छान लाटून घ्यायची इथे. याला मी इथे असा चिंच, गूळ आणि तिखट याची पेस्ट करून घेतलेली आहे. चिंच मी गुळामध्ये शिजवून घेतलेली होती. हे आता पूर्ण पसरून झालेलं आहे. यावरती असं बारीक शेव अशी परत पसरून घेते छान अशी, आणि याचा आता छान असा रोल बनवून घेणार आहोत आपण. इथे दाबून घ्यायचं हे, असं दाबत जायचं, कारण मध्ये पोकळ नको राहायला. हे आता असं पूर्ण झालेलं आहे. तर असं दोन मिनटं असं त्याचा असा रोल बनवून घेत राहायचं, कारण ते मध्ये पोकळ नको राहण्यासाठी. अगं करत राह.
हे आता असं कडेचा जो भाग आहे तो आता आपण इथे कापून घेणार आहोत पोकळ. आणि आता हे कैचीने असं छान कापून घ्यायचे बारीक एक चाकूनी. एकदम हलक्या हाताने कापायचे हे. आणि आता हे बघू शकता. आणि हे असे छान अशा हातावर घेऊन असे दाबून घ्यायचे या वड्या. हे आता मी इथे पूर्ण एका डिशमध्ये काढून ठेवत आहेत. आणि आता माझे राहिलेले 2 गोळे मी त्याचे पण पूर्ण भाकरवडी मी आता इथे आधी बनवून घेणार आहेत. बघू शकता, या मी आता इथे पूर्ण बनवून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या तळायला घेते. चला तर आपण आता भाकरवडी तळू. इथे मी आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता यामध्ये मी एक दोन दोन तीन तीन अशा भाकरवड्या सोडून छान अशा तळून घेणार आहेत. इथे मी छान अशा कडक तळून द्यायच्या, कारण त्या खुसखुशीत आणि कडक होत्या, काढण्याची घाई करायची नाही. हे असे छान आता हे बघू शकता इथे मस्त असे तळलेले आहेत. आता खरपूस होता असे तळल्यानंतर. चला आता हे काढून घेऊयात. पूर्ण तेल यामधलं मी निथरून घेणार आहेत आता.
ह्या पूर्ण भाकरवड्या इथे मी तळून घेणार आहेत. आता गॅस थोडा मोठाच ठेवायचा, छान त्या सुटती पण नाहीत. आता मी इथे पूर्ण तळून घेतलेल्या भाकरवडी खूप छान झालेल्या आहेत. तर मग तुम्ही नक्की करून बघा, कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका कसे झालेले आहेत. तर मग वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर मग आनंदात राहा, मजेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.